तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे पुरणपोळी. बघा किती छान फुगली आहे ना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणाऱ्या हरभऱ्याची डाळ म्हणजे चना डाळ, ती मी एक वाटी घेतली. त्याला स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने. त्यानंतर कुकरमध्ये लावली. त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या होतील याप्रमाणे पाणी टाकायचं अंदाजे. थोडीशी हळद. कमी गॅसवर कमीत कमी 3 शिट्ट्या घ्यायच्या. यातला एक डाळीचा कण आपण घेऊन पाहू शिजलाय का नाही, कळतं मग. हे असं बोटाने प्रेस करायचं, मग कळतं डाळ आपली शिजली व्यवस्थित. चला तर मग आता पीठ मळून घेऊ तोपर्यंत. मीठ, थोडंसं पाणी, गव्हाचं पीठ. सुरुवातीला पीठ घट्ट मळायचं आणि नंतर पातळ करायचं थोडंसं मुरल्यानंतर, त्याने छान पुरणपोळी होते. मळून झाले, याला झाकून ठेवू, ते छान मुरतं. तोपर्यंत शिजलेली डाळ आपण गाळून घेऊ गाळणीने, त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढू. पुरणमध्ये टाकायचं पावडर करून घेऊ. बडीशोप, जायफळ आणि हिरवी वेलची याला थोडंसं भाजायचं, नंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं. ते तेवढं बारीक होत नाही, त्यात थोडीशी साखर टाकायची, मग लवकर बारीक होतं. आपलं पुरण जेवढं आहे त्याच्या अर्धा गूळ किंवा साखर तुम्हाला जे घ्यायचं आहे ते घ्यायचं अंदाजे. आणि जे मिक्सरमधून आपण पावडर काढली आहे ती टाकायची. ते सर्व डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि सारखं हलवत राहायचं. ते खाली करपलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. थोड्या वेळाने गुळाला पाणी सुटतं, त्याचं पाणी कोरडं होईपर्यंत त्याला हलवत राहायचं. हे बघा पाणी कोरडं झाले तर पुरण तयार आहे. याला आता गाळणीतून असं गाळून घ्यायचं, जे बारीक होतं. हे बघा आता याची पोळी लाटून घेऊया आपण. छोटासा उंडा घ्यायचा. जेवढं गव्हाचं पीठ घेतलं तेवढंच त्यामध्ये पुरण घालायचं. जास्त प्रेस नाही करायचं, अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पोळी एकसारखी लाटायची, मग व्यवस्थित फुगते.
पोळी दोन्ही बाजूनी एकदम लाल होईपर्यंत भाजायची. हे बघा कशी फुगते. यावर तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडतं ते टाकायचं. तर तयार आहे आपली पुरणपोळी. याला तुम्ही दुधासोबत, तुपासोबत किंवा रस यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कशी झाली पुरणपोळी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.